handball association Maharashtra Pune जिल्हा हँडबॉल संघटना व एकलव्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित खेळाडूंचा भव्य मेळा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे जिल्हा माननीय श्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. फुरसुंगी तुकाई दर्शन पापडे वस्ती पॉवर हाऊस मंतरवाडी आणि पुणे जिल्ह्यातील हँडबॉल खेळाडूंना खेळाच्या सर्व सुविधा प्राप्त व्हाव्यात या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खेळाडूंच्या वतीने हँडबॉल असोसिएशनचे महाराष्ट्राचे सचिव माननीय श्री राजाराम राऊत यांनी या परिसरातील खेळाडूंना खेळण्यास मैदान कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यावे व अत्याधुनिक सोयींना तांत्रिक सुविधायुक्त व मैदान खेळाडूंच्या सरावास प्राप्त व्हावे ही विनंती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली. त्यास उत्तर देताना अजितदादांनी माननीय श्री राजाराम राऊत, श्री रुपेश मोरे, श्री तानाजी देशमुख, श्री राहुल चव्हाण यांनी केलेल्या कामाचा गुणगौरव केला.
समाजातल्या शेवटच्या माणसाला पुढं आणण्याच्या करता जे काही निर्णय घ्यावे लागतात, सर्व घटकाला न्याय द्यावा लागतो. तो जर न्याय देण्याचं काम कोण करत असेल तर त्याची नजर टाकल्यानंतर एक त्रयस्थ मतदार म्हणून, मी कुठला पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगत नाही, एक त्रयस्थ तुम्ही नागरिक म्हणून तुम्हीच विचार करा की उद्याच्या 5 वर्षाच्या करता नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान पदावर बसवायचं का आणखी कुठल्या व्यक्तीला पंतप्रधान पदावर बसवायचं, त्याची तुलना केल्यानंतर तुमच्याही मनामध्ये फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांचंच नाव आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. पण मी त्याच्याबद्दल अधिक बोलत नाही. पण हेही खरं आहे, ताकाला जायचं गाडगं लपवायचं ह्याला पण काही अर्थ नाहीये. आणि त्याच्यामुळं आमचे सगळे सहकारी राजाराम राऊत जे असतील, आमचे तानाजीराव देशमुख असतील किंवा आमचे राहुल चव्हाण असतील, रुपेश मोरे असतील, या सगळ्याच मान्यवरांना मला या निमित्तानं सांगायचं आहे, तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही विजयराव, बाकीचे आमचे सगळे सहकारी केव्हाही तुमच्याकरता तयार आहेत. ज्याला आपण म्हणतो अर्ध्या रात्रीला तुम्ही हाक मारली तरी आम्ही हो द्यायला आमची तयारी आहे. परंतु खूप चांगले चांगले खेळाडू आपण हँडबॉलमध्ये असतील किंवा कुठल्याही वेगवेगळ्या खेळाच्या प्रकारामध्ये निर्माण करण्याच्या करता संघटनेच्या पण मान्यवरांनी, खेळामध्ये आवड असणाऱ्या सहकाऱ्यांनी देखील अतिशय मनापासून काम करावं. तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी महाराष्ट्र शासन आहे अशा प्रकारची खात्री आहे आणि शब्द मी आज आपल्याला सगळ्यांना देतो. आणि अतिशय मोठ्या संख्येने आपण या फुरसुंगी आणि रोहिदेवाची भागातले खेळाडू इथं उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचंही मनापासून स्वागत करतो. तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही तुमचंही नावलौकिक वाढवा, आईवडिलांचाही वाढवावा, आपल्या प्रशिक्षकांचा, आपल्या राज्याचा.
हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र पुणे जिल्हा हँडबॉल संघटना आणि एकलव्य कला व क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आज सोनाई बँकट हॉल या ठिकाणी खेळाडूंचा स्नेह मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये भेकराईनगर, फुरसुंगी, वडकीपासून ते संपूर्ण या बारामती मतदारसंघातील खेळाडू त्यांच्या मागण्या, त्यांच्या विकासासाठी काय करता येईल यासाठी या ठिकाणी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. खरं तर हा परिसर आता डेव्हलप होतोय, शहरीकरण होतंय आणि या शहरीकरणामध्ये खेळाडूंना खेळण्यासाठी बिलकुल मैदान शिल्लक नाही आणि हे मैदानं मुलांना उपलब्ध व्हावी, मोबाईलपासून दूर यावी म्हणून हा खटाटोप आहे. खरं तर हे खेळाडूंना संध्याकाळच्या वेळेस जास्तीत जास्त खेळाडू मैदानावर यावं, खेळावं, सदृढ व्हावं यासाठी हा केलेला उपक्रम आहे आणि या उपक्रमाला साथ मिळावी म्हणून या परिसरातील सर्व पालक, खेळाडू यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन या परिसरातील खेळाडूंना मैदान उपलब्ध झाल्यानंतर अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू घडावेत, राष्ट्रीय खेळाडू घडावेत, छत्रपती पुरस्कार खेळाडू घडावेत यासाठी क्लबच्या माध्यमातून स्वतः मी राजाराम राऊत, रुपेश मोरे, तानाजी देशमुख, राहुल चव्हाण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जिल्हा संघटनेचे आमचे सर्व पदाधिकारी यासाठी मेहनत देत आहेत आणि या मेहनतीचीच पावती म्हणून आज या ठिकाणी एका फोन कॉलवर जवळजवळ 300 ते 350 खेळाडू या ठिकाणी आले. जुने खेळाडू आले, नवीन खेळाडू आले आणि माजी खेळाडू आले आणि या खेळाडूंना खरंच खूप दिवसांनी भेटल्याचा एक वेगळाच आनंद झाला. या खेळाडूंना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी संबोधन केलं. खेळासाठी ते काय करू शकतात, या खेळाडूंना काय देऊ शकतात या संदर्भातील सर्व माहिती, खेळल्यानंतर तुम्हाला काय फायदा होईल, किती रोख रक्कम स्वरूपात तुम्हाला रक्कम मिळू शकते, कुठला पुरस्कार मिळू शकतो या संदर्भातील संपूर्ण माहिती दिली आणि खेळ कसा पुढे नेता येईल यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न करत राहा. मी तुमच्या पाठीशी आहे, क्लबच्या पाठीशी आहे, संघटनेच्या पाठीशी आहे असं आश्वासन या निमित्तानं माननीय अजितदादा पवार यांनी दिलं. धन्यवाद.
मी राहुल चव्हाण, शिवछत्रपती पुरस्कार विजेता, महाराष्ट्र राज्य. 1989ला या हँडबॉलची स्थापना पुण्यात झाली आणि त्या प्रथम संघातला मी खेळाडू आज या पुणे जिल्हा हँडबॉल संघटनेचे सचिव म्हणून कार्य पाहत आहे.
हँडबॉल संघटनेच्या माध्यमातून खेळाडूंचा विकास व्हावा, अनेक खेळाडू घडावे आणि राज्य राष्ट्रीय स्तरावर पुण्याचे खेळाडू सहभागी व्हावे याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. आज आम्ही खेळाडूंचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की खेळाडू, ग्रामीण भागात जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, त्यांना शासकीय नोकरी, त्यानंतर क्रीडांगणाची सुविधा मिळाव्यात आणि त्यांचं चांगल्या पद्धतीने विकास व्हावा यासाठी या खेळाडूंचा मेळावा आम्ही आयोजित केला होता. जे खास करून हँडबॉलचे खेळाडू जे आज खूप शिकलेले आहेत, जे राज्य राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेले आहेत, अशा खेळाडूंना नोकरीची हमी मिळावी आणि त्यांचा कुठेतरी विचार केला जावा यासाठी या मेळाव्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. धन्यवाद.
आज रविवार, आज विशेष म्हणजे खेळाडूंचा मेळावा आज अजितदादा आणि विजय बापू शिवतारे यांच्या उपस्थितीत पार पडला. विशेष म्हणजे या मेळाव्याचं महत्त्व यासाठी होतं की महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अध्यक्ष अजितदादा आहेत आणि राजाराम राऊत सर सदस्य आहेत. आपल्या परिसरामध्ये विशेषतः बारामती मतदारसंघामध्ये व पुरंदर मतदारसंघामध्ये कुठंच खेळाडूंसाठी मैदान उपलब्ध नाही आहे. त्यासाठी आम्ही ही बाब त्यांच्यासमोर आणून देण्यासाठी स्पेशली हा आज कार्यक्रम आयोजन केलं होतं. आम्हाला त्याबद्दल त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. भविष्यात लवकरात लवकर ग्राउंड व्हावं, कारण काय झालं आहे, आजकालच्या मोबाईलच्या युगामध्ये मैदानावर यायची फार कमी मुलांची हे झालेली आहे. पालक सध्या मुलांना ग्राउंड देत नाही. मेन म्हणजे ग्राउंडच उपलब्ध नाहीत ना. आणि विशेषतः जे शाळेचे मैदान आहेत ते एवढे सहजासहजी सगळ्या खेळाडूंना उपलब्ध होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आपली काही मुलं जर पुण्यात शिकायला असतील तर पुण्यात त्यांच्या शाळा वेगळ्या आहेत, पण संध्याकाळी आल्यानंतर त्यांना एक मैदान पाहिजे, रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मैदान पाहिजे. एवढे मोठे मैदान कुठे उपलब्ध नाही आहे. आमच्या कार्यक्रमाचा आज मेन हेतू तोच होता की जास्तीत जास्त त्यांच्यासमोर हे सांगायचं होतं की आम्हाला आमच्या परिसरामध्ये हक्काचं ग्राउंड पाहिजे. प्रत्येक खेळाडूला मूल्य खेळता आलं पाहिजे, शिकवता आला पाहिजे, ट्रेनिंग चालली पाहिजे. फक्त एक आमचा हँडबॉल खेळ म्हणत नाही मी, त्याच्यामध्ये जेवढे कबड्डी, खो खो, कराटे, स्केटिंग जेवढे खेळ आहेत ते सगळे एका ग्राउंडवर येऊन खेळले गेले पाहिजे. यासाठीच हा आजचा कार्यक्रम आम्ही हे केलेला आहे. आणि मला वाटतं इलेक्शननंतर आचारसंहिता संपल्यानंतर लवकरात लवकर अजितदादा आणि विजय बापू शिवतारे हे आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून देतील अशी मला 100% अपेक्षा आहे. आणि आमचा ह्या कार्यक्रमाचा मोटिव्ह 100% सक्सेस झाला असं मला वाटतं. धन्यवाद.
व त्यांनी केलेली मागणी रास्त असून आचारसंहिता संपल्यानंतर त्या मागणीस योग्य तो न्याय दिला जाईल असे घोषित केले. अशीच समाजोपयोगी कामे अशीच पुढील आयुष्यातही त्यांच्याकडून व्हावेत अशा शुभेच्छाही त्यांनी दिला. visabha.com, Hadapsar, Pune.